श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता काही दिवसांमध्येच दिवाळी येत आहे. तर या वर्षी म्हणजे यंदाच्या वेळेस दिवाळी कधीपासून सुरू होणार आहे, कोणत्या दिवशी काय असणार आहे, सर्वांचे शुभ मुहूर्त आणि संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण म्हणजेच दिवाळी.
दिवाळी यंदा पाच दिवसाची नाही तर सहा दिवसांची आहे, कारण धनत्रयोदशीच्या तिथीनंतर दोन दिवसानंतर दीपोत्सव यंदा अधिक दिवसांचा आनंद देणार आहे. तर यामुळेच यंदा हा सण जो आहे तो सहा दिवसांचा आपल्याला साजरा करायचा आहे.
वसुबारसपासनं दिवाळीची सुरुवात होत असते तर भाऊबीजपर्यंत आपण हे दिवाळी जे आहे ते साजरी करत असतो. एका मागून एक वेगवेगळे दिवस असतात, वेगवेगळ्या पद्धतीने आपण ही दिवाळी जी आहे ते साजरी करत असतो. दीपोत्सव देखील या दिवसांमध्ये आपण साजरा करत असतो. दीपावली हा सण पवित्र सण, वाईटावर चांगल्यांचा विजयाचा प्रतीक मानला जातो. या पाच दिवसांची माहिती आणि शुभ मुहूर्त आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर बघा, हिंदू धर्मात दिवाळी ह्या सणाला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी कार्तिक महिन्यातील अमावस्येला दिवाळीचा सण साजरा केला जातो. हा सण आनंद समृद्धी आणणारा मानला जातो. या दिवशी धनाची देवी लक्ष्मी आणि सुख समृद्धीचे देवता श्री गणेशाची पूजा केली जाते. या उत्सवाचा एक वेगळाच उत्साह सर्व संपूर्ण देशभरामध्ये आपल्याला पाहायला मिळत असतो. तसेच या वर्षातील सर्वात मोठा सणही याला मानला जातो. तर बघा, दिवाळी जे आहे ते अश्विन आणि कार्तिक या चंद्रमासांमध्ये साजरी केली जाते, जी सामान्यतः ऑक्टोबर किंवा मग नोव्हेंबरच्या दरम्यान येत असते. प्राचीन हिंदू कॅलेंडरनुसार दिवाळी जे आहे ते दरवर्षी कार्तिक महिन्याच्या पंधराव्या दिवशी अमावस्येला साजरी केली जाते.
तर बघा, यंदा दोन हजार पंचवीसमध्ये दिवाळी जी आहे ते पाच दिवसाची नाही तर आपल्याला सहा दिवसाची साजरी करायची आहे. त्यामध्येच बघा, सर्वांना हा प्रश्न पडलेला आहे की वीस ऑक्टोबर किंवा एकवीस ऑक्टोबर रोजी दिवाळी आपल्याला साजरी करायची आहे. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजेच हा दिवाळीचा सण जो असतो तो पाच ते सहा दिवसांचा आहे. त्यामध्येच पहिला दिवस जो असतो तो वसुबारस असतो. वसुबारस हे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी गोमातेची त्याचे वासरासह आपल्याला पूजा करायची असतो. त्यानंतर दुसरा दिवस येतो तो धनत्रयोदशी. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला यमदीपदान सुद्धा करायचं असतं. या दिवशी धनाची देवता धन्वंतरी देवांची या दिवशी पूजा केली जाते. यांना आरोग्याचे देवता सुद्धा म्हटलं जातं. त्यांना धने आणि गूळ याचा नैवेद्य दाखवून आपल्याला त्यांची पंचोपचारे पूजा करायची असते. त्याचबरोबर या दिवशी यमदीपदान सुद्धा केलं जातं. संध्याकाळी आपल्याला यमदेवांसाठी एक दक्षिण दिशेला एक दिवा सुद्धा लावायचा असतो. तर अशा प्रकारे हे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशी आपल्याला साजरी करायची आहे. त्यानंतर एकोणीस ऑक्टोबरला आपल्याला दीपदान करायचं आहे. दीपदानाला अतिशय महत्त्व आहे. यंदा दिवाळी दीपदान हा सण एकोणीस ऑक्टोबरला आपल्याला साजरा करायचा आहे. हा सण प्रकाशाचा सण म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर वीस ऑक्टोबर रोजी आहे नरक चतुर्दशी आणि अभ्यंग स्नान. दिवाळीचा विशेष आणि खास दिवस असतो तो म्हणजेच अभ्यंग स्नान. अभ्यंग स्नानाला अत्यंत महत्त्व आहे. या दिवसापासून खऱ्या दिवाळीची सणाला सुरुवात होते. यंदा नरक चतुर्दशी आणि अभ्यंग स्नान वीस ऑक्टोबर रोजी आपल्याला साजरं करायचं आहे. या दिवशी पहाटे उठून आपल्याला पंचगव्य आणि उटणं लावून स्नान करायचं आहे. त्यानंतर एकवीस तारखेला आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. लक्ष्मीपूजन आपल्याला एकवीस ऑक्टोबर रोजी करायचं आहे. संध्याकाळी सात वाजून आठ मिनिटांपासून ते आठ वाजून अठरा मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त आहे. या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेसह गणपती बाप्पांची, कुबेर देवतांची आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर दिवाळीचा सहावा दिवस जो आहे तो दिवाळी पाडवा म्हणून साजरा करायचा आहे. नवरा बायकोच्या प्रेमाचा हा दिवस मानला जातो. पत्नी पतीचे औक्षण करून उदंड आयुष्यासाठी प्रार्थना करतात. हा दिवाळीचा दिवस असतो तो पाडवा म्हणून साजरा केला जातो. यानंतर दिवाळीचा सातवा आणि शेवटचा दिवस असतो तो म्हणजेच भाऊबीज. यंदा तेवीस ऑक्टोबरला दिवाळी भाऊबीज आपल्याला साजरी करायची आहे. तर अशा प्रकारे कोणत्या तारखेला आपल्याला काय साजरं करायचं आहे हे मी तुम्हाला सांगितलं. आता बघा, वीस ऑक्टोबर आणि एकवीस ऑक्टोबर यामध्ये आपल्याला सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे की अमावस्या वीस ऑक्टोबर रोजी असल्यामुळे आपल्याला लक्ष्मीपूजन एकवीस तारखेला का करायचं आहे. तर बघा, वीस तारखेला अमावस्या जे आहे ते दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून सुरू होऊन एकवीस तारखेला पाच वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत आहे. तर वीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्या सुरू होत आहे. त्यामुळे ही तिथी प्रदोष व्याप्त असून दुसऱ्या दिवशी तीन प्रहरांपेक्षा अधिक काळ अमावस्या असणार आहे. म्हणून आपल्याला मंगळवारी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीपूजन करायचं आहे. तसेच अमावस्या आणि प्रतिपदा या दोन्ही तिथींच्या योगावर संध्याकाळी प्रदोष काळ अर्थात सूर्यास्तानंतर सुमारे दोन तास चोवीस मिनिटं या कालावधीमध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं असतं. तर प्रदोष काळ असल्यामुळे अमावस्या तिथी प्रदोष व्याप्त असणार आहे. या उलट एकवीस तारखेला प्रतिपदा अर्थात वृद्धिगत होणारी तिथीने व्याप्त असलेली अमावस्या लक्ष्मी पूजनेसाठी योग्य असेल. तर अशा प्रकारे आपल्याला एकवीस ऑक्टोबर रोजी
दिवाळी जी आहे ते साजरी करायची आहे. हा एक प्रमुख हिंदू सण आहे ज्यांचे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. हे अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा आणि अज्ञानावर ज्ञानाचा विजयाचा प्रतीक आहे. आनंद समृद्धीची इच्छा बाळगण्यासाठी दिवाळीपेक्षा आणखी कोणता सण नाही, म्हणून या निमित्ताने लक्ष्मीची पूजा केली जाते. दिवाळीबरोबरच दीपदान, धनत्रयोदशी, वसुबारस, पाडवा आणि भाऊबीज असेही सण जे आहे ते साजरे केले जातात. दिवाळीच्या दिवशी प्रभू श्रीराम अयोध्येत परतले होते. रावणाचा वध करून ते अयोध्या नगरीत आल्यानंतर अयोध्या नगरीमध्ये दिव्यांनी उजळण्यात आली होती. सुख समृद्धी, वाईट किंवा अंधार दूर करून दिव्याच्या ज्योतीप्रमाणे सकारात्मकता आणणारा हा सण म्हणजे दीपावली असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.